नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा आजचा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण जर पीक विमा भरलेला जर असेल तर आपल्याला पिकाचा दावा करणं महत्त्वाचं आहे. शेतकरी बांधवांनो, आपण जर पीक विमा भरेला आहे आणि तरी जर आपण जर दावा केला नाही तर आपल्याला पीक विमा मिळणार नाही. तर त्यामुळे सांगू इच्छितो की राज्यभरामध्ये एक तर 3-4 दिवसापासून अत्यंत जास्त पाऊस पडत आहे. यामध्ये अतिवृष्टी होत आहे. बरेचसे पिकाचे वाऱ्या वादळासहित पाऊस होत असल्यामुळे बरेच पिकाचे नुकसान होत आहे. त्यामुळे आपण या ज्यावेळेस पिकाचे नुकसान होते त्यावेळेस आपण 72 तासाच्या आत कंपनीला दावा करणं गरजेचं असतो. त्यामुळे आपण दावा करून टाकावा, कारण की अजून 3 दिवस असं जे हवामान खातं आहे याच्यानुसार अजून 3 दिवस असाच पाऊस असणार आहे. त्यामुळे आपल्याला सांगू इच्छितो की आपण पीक विमा भरेल जर असेल तर आपल्याला क्रॉप इन्शुरन्सच्या माध्यमातून आपल्याला दावा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या पीक विमा भरला असतो त्याच्यामध्ये कंपनीचा एक टोल फ्री नंबर असतो, त्यासुद्धा कंपनीला आपण कॉल करून आपला दावा नोंदवू शकतो. त्याचबरोबर परत आपले कृषी सहाय्यक यांनासुद्धा सांगून आपल्या पिकाचा दावा करू शकतो. त्यामुळे बांधवांनो, आपल्याला जर पीक विमा भरलेला असेल आणि आपल्याला पीक विमा मिळवायचा असेल तर आपल्याला क्लेम करणं, दावा करणं हे गरजेचं आहे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका आणि कमेंट करा. धन्यवाद.